Rahaupdatenews.
Chalisgaon नगर परिषद निवडणूक प्रभाग 11 अ मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून शेख जमीलाबी यांची उमेदवारी. चाळीसगाव आगामी नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 अ मधून शेख जमीलाबी शेख राजू यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी दाखल केली आहे. सामाजिक कार्यकर्ते नवाज शेख यांच्या त्या आई असून समाजकार्यातनं निर्माण झालेल्या लोकसंपर्काच्या आधारे त्यांनी हा राजकीय प्रवास सुरू केलाय. नवाज शेख हे गेली अनेक वर्ष सर्वधर्मीय नागरिकांमध्ये एकोपा आणि सलोखा प्रस्थापित करण्यासाठी कार्यरत आहेत. दवाखाने, पोलीस स्टेशन तसेच विविध सामाजिक ठिकाणी अल्पभूधारक, गोरगरीब आणि गरजूंना मदत करण्यासाठी ते सातत्याने धावपळ करत असल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यांच्या या कार्याचा आधार घेत शेख जमीलाबी यांनी नगरसेवक पदासाठी अपक्ष उमेदवारी करत असून स्थानिक पातळीवर त्याबाबत चर्चा सुरू आहे. नागरिकांकडून या उमेदवारीला कसा प्रतिसाद मिळतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. नवाज शेख यांनी शेख जमीलाबी राजू यांना आपले बहुमूल्य मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा अशी विनंती केली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.